Não, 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 não. चार स्कूल बसीस पहिली कदंबा सदारण तशेंच आम्ही चार एंगेज केले असतात दोन प्रायव्हेट बसीस असतात विद्यार्थ्यांची संख्या खूप वाढल्यामुळे आणि दूर दूरच्या विशेष करून हायर सेकंडरी आणि कॉलेजां विद्यार्थी येतात आणि ताका लागून आमची केल्ली व्यवस्था कमी पडटा आणि जो आम्ही हायर केल्यात ताका भाडीय जास्त पडतात अनू आम्ही एक निर्णय घेतला आमची स्वतःची बस म्हणून आणि एक आम्ही आज स्वतःची बस आज हाडलेली आसा ठीकां आम्ही नंबर वन दिला हरमल पंच पंचपुरशी शिक्षण मंडळ नंबर वन अपेक्षा नंबर वन दिला म्हणजे बंधन आली मेनेजमेंटाचे की एका नंतर दोन नंबरची योती तीन नंबरची योती चार नंबरची योती जेणे डिलिव्हरी दिला त्याने घालत हाडून एक नंबर घालून दिली त्यामुळे आता बंधन आमचे एक एकूणच विद्यार्थ्यांच्या सोयी खाती हे जे स्कूल बसीस त्या सगळ्या स्कूल बसीक दोन आणि तीन नंबर ऑफ ट्रीप करतात त्यामुळे सकाळी पहिली ट्रीप ही साडेसांक बीन भरग्यांना भरची भरची पडतात आणि तिसरी ट्रीप असा ती साडेआठांक बीन पावता आणि ताका लागून भुरग्यांचे थोडेशे नुकसान जाता धावपळी जाता शाळा सुटल्यानंतर परत तसे दोन फवटी तीन फवटी पावची पडतात त्यामुळे निमणी ट्रीप ही तिनांक बीन जेवणाक ताका लागून पर्याय म्हणून आमी संस्थेन बस घेतल्या प्रयत्न असा असा की कमीत कमी मोबदल्यान महिन्याच्या पाच एक दोन गावातून ती बस येतली आणि त्या बशी तो बेनिफिट भुरग्यांक भग्यां बी ती येतली आणि लागून वेळार पावतली आणि शाळा सुटल्यानंतर वेळार वतनुरूप हो कसं असा दीस इज ऑन अ ट्रायल बेसिस फुडल्या काळांत ह्याच्या सक्सेस आम्ही पुढे बसीस ॲड करण्याची योजना जातली आईच्या दिसा भुरग्यांच्या सोयी खातीर ही बस हडल्या त्यामुळे हा माझ्या सगळ्या सहकार्याचे कौतुक करता अभिनंदन करता आणि ही बस एक विद्यार्थ्यांक आणि इस्ट्युशनाक यशस्वी ठरती तिने एक बरी सुरवात करून दिवची अशी अपेक्षा करतो आणि